नमस्कार मंडळी, मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे राजापुरात दिलेलो आहे आणि तुमका त्या दिवशी पुराचा व्हिडिओ टाकलेला होता. आता पाणी गेलेला, इकडचं पूर्ण बाजारपेठ आणि आठवडा बाजार ह्यो पूर्ण भाग मी तुमका दाखवणार आहे व्हिडिओ आता, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, राजापूर कुंभवडा गाडीने आता आम्ही इकडे आता राजापूर का चाललेलो आहोत. गर्दी भरपूर वाढत चाललेली आहे गाडी आता. आता इकडे गुरुवार बाजारात जाणार, पूर्ण व्हिडिओ तुमका मी दाखवणार आहे. हे बघा, इकडे माणसं बसलेली आहेत गुरुवार बाजारासाठी. अरे बाबा, काही चाललं काय हो?
राजापूरमध्ये बाजारात.
बाजारात चाललं गुरुवार बाजारात?
होय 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 होय
या बा, आज पाऊस जरा कमी आहे. दाखवूया तिकडे बाजार बिजार.
होय होय.
काय खरेदी काय करणार गणपतीची?
काय गणपतीचा काय काय हे अगरबत्ती, धूप, हार बीर हे इतर बाकी इतर काय आता बरेच दिवस मच्छी आली नाही आहे इकडे.
हा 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 हा
बस ती मच्छी बिच्छी आणायला भेटली.
या बा, बरेच दिवस मच्छी पण गवलेली नाही.
नाही भेटली.
त्यात काय सुकी मच्छी गवसातच बहुतेक, होय ना?
होय होय. आणि बोंबील बिंबील फक्त काय जवळ बिवळं सुको.
दाखवूया मच्छी बिच्छी सगळं दाखवूया बाजारपेठ. बघा, आता आम्ही इकडे राजापूरला चाललेलो आहोत गुरुवार बाजाराका. आता आम्ही राजापूर डोंगर नाणार या गाडीत चाललेलो आहोत. हे बघा आमचे ड्रायव्हर इकडे. आज जरा पाऊस नाही या. बघा सीन बघा काय आता हे पूर्ण निसर्ग फुललो हा फुलां. हे बघा, हे आमच्या इकडे कमरेश्वर मंदिर हा सुंदर दाखवतात. आता मी तुमका इकडे दाखवणार आहे पुढे भाग. हे बघा, पूर्ण हिरवा हिरलेला आहे इकडे. बघा, हे सगळी माणसं आता राजापूरला चाललेली आहेत इकडे. आता तुमका दाखवतो इकडे मी गणपतीच्या खास खरेदीसाठी. हे समोर दिसत आहे टावर आमचा कुंभवड्यातला. हे बघा, हे बघा, आता गोरा दोन्हीकडे गाड्या चालू गेलेली आहेत बघा.
बघा आता आम्ही इकडे डोंगरजिटावर गेलेलो आहोत, तो डोंगरजिटा. आणि इकडून आता राजापूरला जाणार. माणसं इकडे गाडीसाठी थांबलेली तर हे बघा, व इकडे जैतापूरला जाणार मार्ग. हे बघा इकडे माणसं थांबलेलीच आहेत गाडीसाठी. आता ही गणपतीच्या खरेदीसाठी लोक सगळी बाजारात चाललेली आहेत. काय हो आता इकडचा डोंगर बघा, डोंगर बाबा बघा तुमका आता दाखवतो. काय सीन आपल्या कोकणातचा बघा. ही कलबा कलबाची बाग आहे इकडे. बघा नदी बघा किती असते इकडे. हे बघा राजापूरचं इकडचे जवाहर चौकातला भाग दाखवतो मी तुमका इकडे. बघा समोरची जी जी नदी आहे आता पूर्ण आता खाली झालेली आहे. त्या दिवशी भरपूर हूर होतो. आणि इकडे आता मी तुमका आता इकडे बाजारपेठ दाखवणार आहे, आठवडा बाजार. हे बघा नदी आणि इकडे बाजार आता भरलेला. त्या दिवशी पूर्ण असा पाणी भरलेला होता तिकडे. आता मी तुमका इकडे दाखवणार आहे त्या ठिकाणी आता बाजारपेठ आहे. हे बघा मी आता इकडे बाजारात गेलेलो, आता पुढे पुढे चाललंय तिकडे. हे बघा गुरुवार बाजारात ही फुलांची कुंडी पण होते बघा, मस्तपैकी अशी फुलं ती बघा. आता तुमका पुढे पुढे सगळं बाजारही दाखवणार आहे बघा. हा कशी कुंडी आहे ती?
होती पहिली आहे ती एकशे वीस आहे.
हे एकशे वीस.
दोनशे तीन आहे.
हे बघा हे दोनशेला तीन आहेत. आणि गुलाब कसा आहे? हे बघा शंभरला दोन आहेत गुलाब, मस्त क्वालिटी आहे बघा.
हे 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 दीडशेला दोन.
हे बघा हे दीडशेला काका सांगतो तिकडे दोन आहेत म्हणून. हे बघा आज गुरुवार बाजारात हे घेऊन बसलेले ते बघा इकडे मस्त की फुलं आहेत बघा. हे बघा आता पाऊस धरलेलाच आहे इकडे. आणि तुमका इकडची बाजारपेठ दाखवतोय मी इकडे. हे बघा असं आता त्या दिवशी इकडे हूर होतो पूर इलेलो.
बघा अशी पुढे पुढे बाजारपेठ. हे बघा दुकानाकडे लागलेलीच होती बघा.
ऐंशी रुपये लागेल
हे बघा प्लॅस्टिक भांडी मी तुमका दाखवते. इकडे टोप काय बालडी होत.
तुम्हाला म्हणणार नाही मी मी ताऊ मी म्हणणार डायरेक्ट शंभर नाही ना, बिंदास बिंदास.
हे बघा, हे बघा आमची गाववाली इकडे खरेदी करतात इकडे. काय घेतलास रे? बघूया बालडी दाखव बघूया इकडे.
फायबरची फायबरची
हे बघा फायबरची बा बालडी घेतला. किती रुपये बालडी?
ऐंशी रुपये, शंभर वाले ऐंशी,
शंभराची ऐंशी रुपये दिलं. हे का हे काका माहिती सांगतात.
तीनशे रुपये हे फायबरचा एक वर्षाची गॅरंटी.
हे बघा गमेला दाखवतात.
हे आता आपटा
हे बघा बघा आवाज बघा काय तो.
तर फुकट, एक वर्षाची वॉरंटी.
हे बघा एक वर्षाची वॉरंटी पण देतात तिकडे, फुल गॅरंटी देतात तिकडे.
मी पालीमधला भोसले आडनाव आहे आपलं.
भोसले भोसले म्हणून रे दुकानदार.
कधी पण या.
हे बघा फुल गॅरंटी सांगतो तिकडे सामानाची.
हा, हे असं फोडाचा फुटला की फुकट नाही जागा.
हे बघा बघा आवाजच बघा काय आहे तो.
गॅरंटी
एक वर्षाची गॅरंटी पण देतात.
फुल फुल
आणि अशी कोण तुमका बाजारपेठेत गॅरंटी देणार नाही, फुल गॅरंटी देतात.
नाही देणार.
आणि या इकडे या दुकानावरती कधी पण.
या
आणि इकडे पूर्ण सामान भेटताय बघा, बालडे म्हणा, टप म्हणा, हे सगळे वस्तू भेटतात.
सगळं सगळं
हे बघा, हे त्यांच्याकडे वस्तू विक्रीसाठी ठेवलेले ते बघा. आता मी तुमका पुढे पुढे दाखवणार ते व्हिडिओ. बघा ज्ञानेश्वर अगरबत्ती कंपनी कोल्हापूर. इकडे काका
तीन साबणावर तीन साबण
हा अगरबत्ती काय किंमत हा?
ऐंशी रुपये पाव किलो, दीडशे रुपयाला अर्धा किलो. हे दीडशे रुपयाला अर्धा किलो, हे शंभरला दोन, शंभरला एक.
हे बघा
हे शंभर रुपये पाव किलो. एकोणीस इंच अगरबत्ती तीन तास चालते, शंभर रुपयाला दहा स्टिक.
प्रसिद्ध
धूप पन्नासचा आहे, शंभरचा आहे, दीडशे, दोनशे. कापूर पन्नास रुपयाला चाळीस ग्रॅम, अडीचशे रुपयाला पाव किलो, चारशे पन्नास रुपये अर्धा किलो.
हे बघा अशी वस्तू
शंभर रुपये पाव किलो, छोटा धूप शंभरला दोन, टोप धूप साठ रुपये.
हे बघा
मसाला अगरबत्ती आपली स्वतःचा हँडमेड मसाला, आपलं स्वतःचं प्रोडक्शन आहे, दीडशे रुपयाला शंभर ग्रॅम.
हे बघा फुल गॅरंटी देतात. वास पण अगरबत्ती चांगला. आणि तुम्ही गणपतीच्या खरेदीसाठी इकडे या या स्टॉलवरती. हे बघा फुल गॅरंटी आहे.
ज्ञानेश्वरी अगरबत्ती कंपनी.
हे बघा हे सांगतात काका इकडे आहेत मका.
तीन साबण मोफत आले गणपतीसाठी.
हे बघा बाजारपेठेत आता गर्दी वाढतच चाललेली आहे. हे बघा असे चप्पल बिप्पल सुद्धा चांगल्या चांगल्या क्वालिटीचे चप्पल भेटतात तिकडे. पुढे दाखवते मी तुमका इकडे. हे बघा गणपतीसाठी लागणारं सामान इकडे उपलब्ध आपल्या राजापूर तालुक्यात आठवडा बाजारात. हे बघा काका तुमचं नाव कसं हो?
चेतन दादा बांधा.
गाव कुठचा? लांजावरनं आलेले आहेत. आणि गणपती खास लागणारं सामान बघा इकडे. काय रेट काय आहे सामानाचा?
याचा दोनशे चाळीस वाला आहे, दोनशे एक एकशे ऐंशी वाला आहे.
हे बघा हे क्वालिटी दाखवतात.
होय, एकशे ऐंशी वाला आहे.
हे बघा एकशे ऐंशी वाला आपलं दरवाजासाठी लागणार तोरण.
हे बघा दोनशे चाळीस रुपये.
हेच आहे परत बघा, हे नवीन आलं आहे आता, हे तीनशे वीस वाला आहे बघा असं.
हे बघा मस्तपैकी असं तोरण आहे त्यांच्याकडे. हे बघा खारी बिरी इकडे मस्तपैकी भेटता इकडे. हा काय खारीचा काय रेट हा?
साठ साठ रुपये.
साठ साठ रुपये अर्धा किलो. हे बघा खारी इकडे साठ साठ रुपये भेटता मस्तपैकी. हे बघा तुमका दाखवतो इकडे मी. ओके. हे बघा ढोलकीवाले परत गणपतीसाठी लागणारं सामान. हे बघा ढोलकी वगैरे घेऊन फिरतात इकडे. हे बघा गणपतीसाठी किंवा हे बघा माणसांसाठी. हे बघा दहा रुपयासाठी इकडे फुलात मस्तपैकी या या दुकानावरती. आणि हे बघा खरेदी करा, मस्त अशी गुलाबाची सारखी फुलं ती बघा. तुमका दाखवतो इकडे पुढे पुढे बाजारपेठ पूर्ण. हे बघा इकडे आता पाणी आहे बाजूक इकडे, आता पाणी गेलेलं आहे होराचा. आणि हे बघा या बाजारातलं इकडे हे बघा इकडे पूर्ण पाणी होता त्या दिवशी आणि आज पूर्ण पाणी गेलेलं आहे इकडे बाजारातला. हे अशी बाजारपेठ आहे इकडे. हे बघा त्या दिवशी तुमका मी वडाचं झाड दाखवलेलाच होता. हे बघा पूर्ण पाणी गेला नाही, आता दुकानाकडे लावलेलीच होत. हे बघा हे बघा ही भांडी पण आहे तिकडे, भांडी बिंडी हवी असतील तिकडे भेटू शकते. हे बघा फळ मार्केट आहे इकडे. ओ दादा काय गणपतीसाठी खास फळात नाही, काय रेट काय आहे? सफरचंद मोसंबी या फळांचा रेट काय आहे?
ते तीनशे रुपये किलो आहे.
हे बघा दादा सांगतो तिकडे तीनशे रुपये किलो आहेत म्हणून. आणि ही फळा कुठची हो?
रॅम्बुटन आहे,
हे बघा हे नवीन बाजारात आम्ही फळ बघितलं आहे. बघा याचं नाव कसं?
रॅम्बुटन.
रामबुटन म्हणून. सफरचंद कसं आहे?
सफरचंद शंभर आहे, दोनशे आहे, तीनशे वीस आहे.
हे बघा शंभर रुपये किलो आहेत आणि हे दोनशे रुपये किलो.
हे तीनशे वीस आहे.
हे तीनशे वीस वाली आहेत. ती कुठची तीनशे वीस वाली ती? हे बघा असं फळ आहे इकडे. तुम्ही गणपतीच्या खरेदीसाठी इकडे खरेदी करू शकता. हे बघा हा फळात बघा, मुंबईला आणण्यापेक्षा आपल्या तालुक्यातच फळा घ्या.
हे बघा गणपतीसाठी लागणार पूर्ण सामान आहे इकडे. केळी बिळी पण चांगली आहे तिकडे. बघा हे बघा केळी पण इकडे बघा, तुमका दाखवतो इकडे. काका केळी कशी आहेत हो?
पन्नास साठ सत्तर.
हे बघा पन्नास रुपये केळी डझन, एकदम स्वस्त केळी आहेत. हे बघा गणपतीसाठी लागण्यासाठी इकडे फळं उपलब्ध, तुमका दाखवतोय. हे बघा पन्नास साठ रुपये केळी आहेत, चांगली स्वस्त केळी आहेत. या इकडे बाजारात आणि खरेदी करा. हे बघा गणपतीसाठी लागणारं सामान आहे इकडे मस्तपैकी. ह्या दोन दिवसापूर्वी हवं पूर गेलेलो होतो, आता पूर गेलेलो आणि पूर्ण इकडे स्टॉल लागलेले होते दुकानदारांचे. हे बघा आता मी तुमका दाखवतो इकडे फळ मार्केट. इकडे फळा बघा मस्तपैकी तिकडे. हे बघा गणपतीसाठी लागणारी खास सामा इकडे सामान आहे बघा. फळा बिळा होती बघा मस्तपैकी अशी फळा होती बघा. हे बघा काका किलो कशी आहेत फळं?
दोनशे रुपये किलो आहे.
हे बघा दोनशे रुपये किलो आहेत.
ही शंभर रुपये किलो आहे.
हा
हे एकशे चाळीस रुपये किलो.
हे बघा ड्रॅगन फ्रूट एकशे चाळीस रुपये.
ही शंभर रुपये किलो.
हा हे बघा यांच्याकडे मस्त सफरचंद.
हे ऐंशी रुपये किलो आहे. हे ऐंशी रुपये किलो.
हा हे कशी आहे सफरचंद कशी आहेत?
हे एकशे साठ रुपये
मग मुंबईपासून नाही बरे रेट होत.
हे शंभर रुपये किलो.
हे बघा शंभर रुपये किलो.
हे शंभर.
ते वाजा आणण्यापासून आपल्या तालुक्यातलेच फळं घ्यावा ना मार्केटमध्ये.
किलो शंभर.
डाळिंब शंभर रुपये किलो.
हे बघा डाळिंब पण शंभर रुपये किलो आहे बघा.
डाळिंब शंभर रुपये किलो. वरती एकशे दीडशे रुपये किलो.
हे बघा या खरेदीसाठी इकडे गणपतीसाठी खास खरेदी करू शकता तुम्ही इकडे.
हा डाळिंब डाळिंब.
पूर्ण फळ मार्केट आहे इकडे. पुढे पुढे दाखवतो इकडे लोकांची गर्दी वाढतच चाललेली आहे. हे बघा इकडे भाजी मार्केट आहे पुढे. आता तुमका दाखवणार इकडचं पूर्ण भाग. बघा भाजी मार्केट पूर्ण असं भरलेलं आहे इकडे. आता तुमका मी इकडे इकडे बाजार दाखवतोय. मच्छी मार्केट बघा, मच्छी मार्केट आहे इकडे. हो कसे आहे ते?
पन्नास रुपये पन्नास.
हे बघा पन्नास रुपये आहेत मस्तपैकी इकडे. बोंबील कसे आहेत?
पन्नास रुपये पन्नास. कुठला पण पॅकेट घ्या, पन्नास रुपये.
पन्नास रुपये पाकिट हा. पुढे पुढे दाखवते मी तुमका इकडे मच्छी. मच्छी, कांदे मार्केट, लसूण. हे बघा पूर्ण मच्छी मार्केट आहे इकडे.
हे बघा बोंबील, मी बोंबील कसे आहे दादा?
बोंबील किलो पाचशे वीस.
पाचशे वीस, पाचशे वीस रुपये बोंबील किलो आहेत. हे हे कसे आहेत?
ही चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो आहेत.
त्यातला दोनशे रुपये.
हे बघा असे हे बारीक गोलमो म्हणतात आमच्याकडे. हे बघा असे मस्तपैकी इकडे आहेत. बघा कांदे, कांदा बटाटा मार्केट इकडे आहे. हे लसूण आहे इकडे. हे बघा लोकांची आता इकडे दाखवतो इकडे मी. बघा बोंबील कसे आहेत? हे बघा इकडे बोंबील साडेचारशे रुपये किलो. कसं पाव किलो? हे बघा आता बोंबील घेतले आहेत इकडे, ती बारीक टेंगळी घेतली आहेत आता. आता काका देतात इकडे बांधूनच. हे बघा बोंबील टेंगळी. हे बघा दोन पुडी आता घेतलेली आहेत आम्ही आता.
शिवीचा शंभर रुपये द्या, शंभर रुपये किलो.
हे बघा शंभर रुपये किलो लसूण, मस्तपैकी लसूण. हे बघा आम्ही आता इकडे एक किलो लसूण घेतलेली. हे बघा काका इकडे देतात बांधूनच एक किलो लसूण. हे बघा आज बायको खरेदीसाठी इलेली आहे. हे बघा आता लसूण मच्छी झाली घेऊ ना बोंबील बिंबील, आता लसणीवर राहिलेला सगळा काम. आणखी काय घ्यायचं अगो? नारळ घेऊया थांब. हे बघा पूर्ण बाजारपेठ दाखवतो इकडे मी तुमका. असं आठवडं बाजार असतो इकडे. हे बघा फळाबिळात मस्तपैकी इकडे राजापूरचा काल पाणी होता ना,
हो, काल पाणी पाचाल होता. हे राजापूरचा बाजार.
अरे राजापूरचा बाजार काल पातळला होता.
हो, काल पाचाल होता.
आणि परवा दोन दिवसात पाणीच होता, आज पाणी गेलेला पूर्ण या बाजारपेठेतला.
पाणी जरा कमी आहे म्हणून बाजार इथे आला, नाही तर बाजार वरती गेला.
हा हे बघा पाणी कमी झाल्यामुळे आता इकडे बाजार आज. तर कशी किलो होती सफरचंद? हे बघा शंभर रुपये किलो तिकडे मस्तपैकी या खरेदी करा गणपतीची गणपतीसाठी. हे बघा मुंबईवरून आल्यास की आपल्या तालुक्यातच मस्तपैकी अशी फळा भेटतात.
क्वालिटी सफरचंद कडक वाली.
हे बघा हे बघा काय फळांचा कलर आहे बघा मस्तपैकी. हे बघा एकदम कडक फळा होते बघा.
हे बघा पूर्ण मी तुमका इकडे बाजारपेठ दाखवणार आहे. हे बघा गणपतीसाठी लागणारी फळं हे बघा हे स्टॉलवरती भेटतील आणि मस्तपैकी स्वस्त किमतीत होत इकडे. हे बघा आपण मुंबईवरून आणण्यापासून इकडे राजापूरला हे बघा शंभर रुपये किलो फळं तिकडे. तुम्ही गणपतीसाठी या खरेदी करा.
डाळिंब शंभर रुपये किलो,
हे बघा डाळिंब पण शंभर रुपये किलो,
पेरू चाळीस रुपये किलो,
पेरू पेरू चाळीस रुपये किलो.
एक किलो शंभर रुपये किलो.
हे बघा शंभर रुपये किलो. हे बघा काका काका इकडे सांगतात मस्तपैकी आणि फळं पण चांगले आहेत त्यांच्याकडे. तुम्ही येऊन खरेदी करू शकता. धन्यवाद. हे बघा मी आता पुढे पुढे चाललो इकडे. इकडे किती बाजारपेठ तुमका दाखवते पूर्ण. हे बघा भरलेली आहे बाजारपेठ. हे बघा केळी मार्केट. आता तुमका तिकडे कपड्याचं मार्केट दाखवतोय. हे बघा कपडा मार्केट आहे पूर्ण इकडे. हे बघा असं मार्केट आहे इकडे कपड्याचा, पूर्ण मार्केट आहे इकडे भरलेला. हे बघा इकडे कपडे पण आहेत मस्तपैकी इकडे.
शंभर रुपये गाऊन घ्या, दीडशे, दोनशे, अडीचशे. परकर घ्या शंभर रुपये, गाऊन घ्या दीडशे, दोनशे, अडीचशे.
हे बघा आमचे दुकानदार इकडे हातात दाखवतो.
परकर घ्या शंभर रुपये, गाऊन घ्या दीडशे, दोनशे, अडीचशे.
त्या दिवशी पाऊर भरलेलो होतो हे राजापूर तालुक्यात पूर्ण पूर इलेलो, त्याच्यामुळे ही दुकानं काय लावली नाही. आज आठवडा बाजार
परकर घ्या शंभर रुपये, गाऊन घ्या दीडशे, दोनशे, अडीचशे.
हा, पाणी भरपूर भरलेला होता. आज हे बघा आठवड्या बाजारात तिकडे काका काका दुकान लावणं तिकडे मस्तपैकी.
परकर घ्या शंभर रुपये, गाऊन घ्या दीडशे, दोनशे, अडीचशे.
आणि हे बघा परकल बिरकल इकडे शंभर रुपये, कपडे पण एकदम स्वस्त भेटतात तिकडे. या खरेदी करा.
परकर घ्या शंभर रुपये, गाऊन घ्या दीडशे, दोनशे, अडीचशे.
हे बघा हे बघा सेल आहे एकदम शंभर रुपये सेल आहे पूर्ण. हे बघा
परकर घ्या शंभर रुपये, गाऊन घ्या दीडशे, दोनशे, अडीचशे.
ग्राउंड पण चांगली त्यांच्याकडे बघा.
परकर घ्या शंभर रुपये, गाऊन घ्या दीडशे, दोनशे, अडीचशे. परकर घ्या शंभर रुपये, गाऊन घ्या दीडशे, दोनशे.
आता भाजीचा रेट तुमका सांगतोय. हे बघा भाजी कशी आहे होई?
भाजी कशी किलो?
हे तीसला पाव, पन्नासला अर्धा.
हे बघा तीस रुपये. आणि हे वांगी हे कशी दोडकी?
दोडका पन्नासला अर्धा.
पन्नासला अर्धा. हे बघा भाजी मस्तपैकी इकडे एकदम स्वस्तपैकी भाजी आहे. त्या दिवशी पूर इलेलो होतो आणि तिकडे इकडचा व्हिडिओ मी तुमका दाखवलेलोच आहे. हा दुकानदार इकडे भाजी बिजी दोडकी बिडकी घेऊनच बघा बसली होती मस्तपैकी इकडे.
कडक का ते बघा शूटिंग.
बघा भाजी मार्केटमध्ये फुल गर्दी आहे एकदम.
बघ आणि तिकडे बघण्याचं तिकडे बघ.
हो कसं आहे कसं आहे मूठ?
पन्नासला तीन.
हे बघा पन्नासला तीन देतात मस्तपैकी स्वस्त एकदम. हे बघा
त्यांचं बघायचं तर माझ्याकडे बघायचा, ते बी बघायचा, ते ताजा ते शिळा काय दोन चार रुपये मला ते ते बी आपलंच आहे.
हा बघा फुल गॅरंटी देतात एकदम मस्तपैकी शेंग आतमध्ये तयार झालेली आहे.
काय दोन नंबर माल माझ्याकडे नाही,
हे बघा एक नंबरच यांच्याकडे माल असता कायम.
कोथिंबीर कशी?
माझ्याकडे मी ठेवतच नाही शिल्लकचे माल.
हा कोथिंबीर
फक्त तेच माल बघायचा आहे तर बघून घेऊन जा. एवढं अर्धा निम्म कापायचं, निम्म इकडे कापायचं, इकडे सगळं बोच असते. कसं हे बघ असं असते, समजलं काय? कसं कापून देतात तुम्हाला समजत नाही. तुम्ही नुसत्या पैशाला बघतात, खायला बघत नाही.
मग घरचे मला
मला माहिती आहे सगळं.
हो दादा लसूण कशी किलो?
शंभरला सव्वा किलो, शंभरला एक किलो.
हे बघा लसूण एकदम एक नंबर लसूण हा, शंभर रुपये किलो ना? हे बघा शंभर रुपये किलो.
शंभरला किलो मोठी लसूण घ्या, शंभरला किलो. लिंबावाडी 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 लसूण घ्या शंभरला किलो, मोठी लसूण घ्या शंभरला किलो, मोठी लसूण.
हे बघा मोठ्यान मोठी लसूण आहे, शंभर रुपये किलो सांगतात काका. मस्तपैकी लसूण आहे इकडे, या खरेदी करा मस्तपैकी लसूण हा, गणपतीची खरेदी करा जोरदार.
या लसूण शंभर रुपये किलो.
होय मस्त स्वस्त हो काका. हे बघा इकडे भाजी दाखवते तुमका मी.
या मोठी लसूण घ्या शंभर रुपये किलो, मोठी लसूण घ्या शंभरला किलो. या भारी लसूण घ्या, भारी लसूण घ्या, मोठी लसूण.
या वीस रुपयाला, वीस रुपयाला, वीस रुपयाला, वीस रुपयाला.
हे बघा खरेदीसाठी इलेच गणपतीच्या खरेदीसाठी जोरात एकदम. काय काय खरेदी केलं? होय कर कर खरेदी कर. हे बघा हे हे कशी आहेत हो?
पन्नासला तीन.
हे बघा पन्नासला तीनच मस्तपैकी तिकडे. हे बघा हे पानवाले कायम असतो तिकडे पाना बिना घेऊन, आणि यांच्याकडे मस्तपैकी पाना भेटतात एकदम स्वस्त किमतीचा. काका कशी शेकड्यात पाना? हे बघा पन्नास रुपये हे शेकड्यात पाना. तुमका दुकानात पण अशी हे बघा गावठी इकडे वस्तू मस्तपैकी भेटतात इकडे. कडवे म्हणा, उडीद म्हणा, हळद म्हणा. हे बघा हे कुळीत पण आपल्या गावठी पिट्टीसाठी चांगले येतात आणि याची गावठी कुळदाची पिट्टी पण चांगली होता. काका तुमचं नाव कसं हो?
हरीश.
हरीश. कुठून आलेले तुम्ही?
लांजा.
लांजावरना. प्रत्येक आठवड्यात बाजारात असतात ना तुम्ही? हे बघा यांच्याकडे कधी पण या तुम्ही, गावठी वस्तू भेटतील. कुळीत म्हणा, उडीद म्हणा, कडवे म्हणा, असे काय ना काय वस्तू यांच्याकडे भेटत. हळद पण हा मस्तपैकी. हे गावठी हळद हा. हे बघा जराशी जेवणात जरी टाकला तरी मस्तपैकी कलर वगैरे येणार. आणि ह्याची पिटी पण एकदम चांगली होता गावठी कुळदाची. तुमका मी दाखवतो इकडे.
प्रसन्न Shraddha imitation jewellery stall.
हे बघा आता ज्वेलरी स्टॉपवर इलेलाच आहे इकडे.
Shraddha imitation jewellery स्टॉलवर सर्व महिला भगिनी, युवतींचे, मुलींचे सहर्ष स्वागत, सुस्वागतम.
खरेदी चालू आहे इकडे. बघता काय काय पसंत पडता बघता इकडे. घे तू काय तुका लागत का घे.
श्रद्धा इमिटेशन ज्वेलरी स्टॉलवर या आणि कोणती एक इमिटेशन ज्वेलरी शंभर रुपयामध्ये खरेदी करा.
हे बघा मंगळसूत्र पण आहेत मस्त मस्त पैकी.
कोणती एक इमिटेशन ज्वेलरी फक्त शंभर रुपयात खरेदी करा.
बिलवर, पाटली, नेकलेस, गंठन, टॉप्स,
कानातील झुबे, बोरमाळ,
लॉकेट, पायातील पैंजण.
यापैकी कोणती एक इमिटेशन ज्वेलरी फक्त शंभर रुपयात खरेदी करा. महिला भगिनी आणि युवतीनो आणि मुलीनो, तुम्हाला पसंत पडतील अशी इमिटेशन ज्वेलरी खरेदी करण्यासाठी श्रद्धा ज्वेलरी आमच्या स्टॉलवर या.
हे बघा हे विनय दाखवते मी आता इकडे मस्तपैकी विनय तिकडे. हे बघा हे आता खरेदी चालू आहे इकडे. बघता खायची विणी घेऊची ती. बघा गमेलच बघा केवढा घेतला ना आता. आता विणी बघता.
तू कशी आहे? पन्नास आहे.
त्याची पसंत पडात ते घे तू, सगळा ढवळीत राहू, सगळं बाजार उलटो करीत राहू त्यातून. हे बघा मंडळी, हो जर व्हिडिओ आवडलो तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.